मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नंदुरबार जिल्हा दौऱ्यावर, असे असणार कार्यक्रम. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज नंदुरबार जिल्हा दौऱ्यावर असून सकाळी अकरा वाजता नंदुरबार नगर परिषदेच्या नूतन इमारतीचा लोकार्पण सोहळा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पार पडणार आहे. तब्बल बावीस कोटी रुपये खर्च करून नंदुरबार नगर परिषदेची भव्य इमारत तयार करण्यात आली आहे. नूतन इमारतीच्या लोकार्पण सोहळ्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मंत्रिमंडळातील जवळपास सात मंत्री व चौदा आजी माजी खासदार आमदार यांना आमंत्रित करण्यात आले आहे. नंदुरबार शहर मुख्यमंत्र्यांच्या स्वागतासाठी सजले असून सकाळी अकरा वाजता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत नंदुरबार नगर परिषदेच्या नूतन इमारतीचा लोकार्पण सोहळा संपन्न होणार आहे. यानंतर छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिर येथे सत्कार समारंभ पार पडणार आहे. त्यानंतर दुपारी दीड वाजता नंदुरबार शहरातील गजमल तुळशीराम पाटील महाविद्यालयाच्या प्रांगणात माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाची जाहीर सभा होणार आहे. या सभेला जवळपास वीस हजार नागरिक उपस्थित राहण्याची सोय करण्यात आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा नंदुरबार जिल्हा दौरा कार्यक्रम. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे शनिवारी एकोणतीस ऑक्टोबर रोजी जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत असून त्यांचा दौरा कार्यक्रम शनिवार एकोणतीस ऑक्टोबर रोजी सकाळी साडेदहा वाजता पोलीस कवायत मैदान नंदुरबार हॅलिपॅड येथे आगमन. सकाळी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी नंदुरबार पोलीस कवायत मैदान येथे आगमन, मानवंदना व स्वागत. अकरा वाजता पालकमंत्री यांच्या निवासस्थानी आगमन व राखीव. अकरा वाजून दहा मिनिटांनी नगर परिषद नूतन प्रशासकीय इमारतीचे उद्घाटन. स्थळ नूतन प्रशासकीय इमारत, स्टेशन रोड, नंदुरबार. सकाळी साडे अकरा वाजता मोटारीने श्री छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिराकडे प्रयाण.
अकरा वाजून चाळीस मिनिटांनी सत्कार, मानपत्र व मान्यवरांचे मनोगत समारंभ कार्यक्रमास उपस्थिती. स्थळ श्री छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिर, नंदुरबार. दुपारी बारा वाजून वीस मिनिटांनी माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या फार्म हाऊसकडे प्रयाण व राखीव. दुपारी एक वाजून पंधरा मिनिटांनी गजमल तुळशीराम पाटील मैदानाकडे मोटारीने प्रयाण. दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी जाहीर सभेस उपस्थिती. स्थळ गजमल तुळशीराम पाटील महाविद्यालय मैदान, नंदुरबार. दुपारी तीन वाजता महाविद्यालय मैदान येथूनच मोटारीने पोलीस कवायत मैदानाकडे प्रयाण. दुपारी तीन वाजून पंधरा मिनिटांनी पोलीस कवायत मैदान येथे आगमन व तेथून हेलिकॉप्टरने ओझर नाशिक प्रयाण. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दौऱ्यानिमित्त नंदुरबार जिल्हाधिकारी मनीषा खत्री व पोलीस अधीक्षक पी आर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशासन सज्ज झालं असून सुरक्षेच्या दृष्टीने मोठा पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आलेला आहे. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.